अग माहूर गडला जाऊ ग बाई जाऊ ग, हळद कुंकू घेऊ ग बाई घेऊ ग, अंबाला चरण जाऊ ग बाई जाऊ ग. एक पाय मेनाचा एक पाय सेनाचा, आज रेणुआई नवरी झाली चा पदर सोन्याचा. तुळजापूरला जाऊ ग बाई जाऊ ग, चोळी पातळ घेऊ ग बाई घेऊ ग, रेणुकाईला आयर करू ग बाई करू ग.
माहूरगडाला जाऊ ग.
मग अग एक पाय मेनाचा एक पाय सेनाचा, आज माहूर गडला जाऊ हिचा पदर सोन्याचा. मग माहूर गडला जाऊ ग बाई जाऊ ग, अग आईचा गोंधळ घालू ग बाई घालू ग. अग एक पाय मेनाचा मग एक पाय सेनाचा, आज रेणुका नवरी झाली चा पदर सोन्याचा. अग माहूर गडला जाऊ ग बाई जाऊ ग, उद कापूर घेऊ ग बाई घेऊ ग, अन आईला चरण जाऊ ग बाई जाऊ ग. एक पाय मेनाचा एक पाय सेनाचा, आज रेणुआई नवरी झाली चा पदर सोन्याचा. अग माहूर गडला जाऊ ग बाई जाऊ ग, उद कापूर घेऊ ग बाई घेऊ ग. एक पाय मेनाचा एक पाय सेनाचा, आज रेणुआई नवरी झाली चा पदर सोन्याचा, आज रेणुआई नवरी झाली चा पदर सोन्याचा. रेणुका माता.